वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेनेकडून ग्रामदेवतेंचा आशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे आणि 20 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी हा प्रचाराचा शुभारंभ केला आहे.
तर देवा तू रामेश्वर 12 5 45 मरजा रामेश्वर रवणान भूतनाथ साखरी पंचेचाळीस 12 5 राजी करून मरजा. तर देवा रामेश्वरा मरजा वेंगुर्ला नगर शिवसेनेचे सगळे 20 उमेदवार आणि एक नगराध्यक्षाचे पदासाठी सगळे उभे राहिलेले आहेत. ते तुका रामेश्वर आज तुझ्याकडे सामना पुन्हा करून प्रचाराला सुरुवात करतात. आज वेंगुर्ला रामेश्वर 12 5 45 राजी करून सगळ्यांची कुलदेवता राजी करून त्यांका आपल्या वेंगुर्ल्याच्या सगळ्यांका भरपूर मताने आपले निवडून आणा. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष गावडे महाराजा तो गेलो त्यांका सुद्धा भरपूर मतांनी निवडून आणा आणि तुमच्या गावाचा विकास आपला करून घ्या. काही लोकांच्या अडचणी असेल, दूर असेल, त्या परिहार करा आणि सगळ्यांका सुख शांती समाधान द्या आणि तुमची पुन्हा घ्या.
वेंगुर्ला नगर परिषदेच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. नामनिर्देशन पत्र दाखल झाल्यानंतर छाननी पूर्ण झालेली आहे आणि आता प्रत्येक पक्षाकडून अधिकृत उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत आणि प्रचार यंत्रणा राबवण्यात येत आहे. वेंगुर्ला तालुका वेंगुर्ला शिवसेनेकडून सुद्धा आज प्रचाराचा शुभारंभ हा ग्रामदेवतेंना श्रीफळ अर्पण करून करण्यात आलेला आहे. श्रीदेव रामेश्वर मंदिर, श्रीदेवी सातेरी मंदिर, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ मंदिर व इतर ग्रामदेवतेंचा आज आशीर्वाद घेऊन प्रचाराला शुभारंभ करण्यात आलेला आहे. सर्वच प्रभागातील 20 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे आजपासून मैदानात उतरून आज प्रचार यंत्रणा राबवणार आहेत. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे. आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आजपासून खऱ्या अर्थाने तुम्ही मैदानात उतरणार आहात प्रचारासाठी. काय प्रतिक्रिया असेल आणि कशी तुमची पुढची रणनीती असेल?
आज ग्रामदेवतांना सगळ्यांना आशीर्वाद घेऊन आम्ही आज प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. आणि 5 वर्ष मी नगरसेवक होतो, त्यावेळी मी माझ्या नगरी, माझ्या ज्या वार्ड होता माझा प्रभाग, त्याच्यात मी भरपूर विकास कामं केली, समाजसेवा केली. दुसरे काय, माझे वडील पण 20 वर्ष नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष होते आणि त्यांचा वारसा आहे माझ्यासोबत आणि समाजसेवा ही माझ्या वडिलांचा वारसा आहे मला मिळालेला आहे आणि तोच मी पुढे घेऊन चालणार. आणि माझं आता जे सगळ्यांना समाजाचे घटक घेऊन आम्ही सगळ्यांना उमेदवारी दिलेली आहे दीपकभाईंनी.
5 वर्ष तुम्ही नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आता नगराध्यक्ष पदाची संधी चालून आलेली आहे, तर शहरासाठी पुढील आपलं काय ध्येय धोरण असेल?
जसं मी माझ्या प्रभागात त्यावेळी केलं तसंच मला सगळ्या जनतेने नगरीची सेवा करण्याची एक सुवर्ण संधी द्यावी हीच माझी इच्छा आहे. आणि ते त्याचं मी हे सेवा, समाजसेवा पहिलं माझं आहे आणि विकास आम्ही करणारच भाईंच्याद्वारे. आणि सचिन वालावलकर हे माझ्यासोबत कंदे सम हे म्हणून आहेत.
निश्चितच ज्यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ल्यात ही निवडणूक लढवली जाते ते सचिन वालावलकर आपल्यासोबत आहेत. आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. खऱ्या अर्थाने आज मैदानात उतरतात. काय पुढची रणनीती असेल आणि प्रचाराचे मुद्दे काय असतील?
खरं तर शिवसेना पक्षाचं जे कार्य आहे ते गेले अनेक वर्ष या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 15 वर्ष आमदार म्हणून आणि परत एकदा आमदार म्हणून चौथ्यांदा ते निवडून आले आणि या राज्याचा राज्यकारभार करत असताना अतिशय महत्त्वाची जबाबदारी ही तात्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी केसरकर साहेबांच्यावर दिली. आणि आपण जर पाहिलं तर गेले 4 वर्ष या वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, या ठिकाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष नव्हते, प्रशासन कारभार करत होता. या कालखंडामध्ये शिवसेना पक्षाचे आमदार म्हणून जी जबाबदारी पक्षाने माझ्यावर दिली, मी असेल, उमेश येरम असतील, सातत्याने या वेंगुर्ला शहरामध्ये जे नगराध्यक्ष म्हणून काम केलं पाहिजे होतं, नगरसेवक म्हणून काम केलं पाहिजे होतं, ते आम्ही दोघांनीही या शहराची शान राखण्याचं काम केलं. सातत्याने वेगवेगळ्या योजनेतून या वेंगुर्ला शहरामध्ये निधी आणला. करोडो रुपयाचा निधी माननीय मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी दिला. त्यानंतर परत एकदा सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आलं. भाजपचे मुख्यमंत्री असतील, आमचे उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, सातत्याने वेंगुर्ला शहरामध्ये या मतदारसंघामध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकर यांचे नेतृत्व मानून त्यांनी वेळोवेळी वेंगुर्ला नगरपालिकेला करोडो रुपयाचा निधी दिला. आपण जर पाहिलं तर वेंगुर्ला हे स्वच्छतेमध्ये राज्यात नाही, देशात नाही, जगामध्ये नाव गेलेलं आहे. आणि गेल्या 4 वर्षामध्ये ते कायम ठेवण्यासाठी आम्ही सातत्याने वेंगुर्ला नगरपालिकेचे मुख्याधिकारी कोणीही येवोत त्यांच्यासोबत चर्चा करून सातत्याने जिल्हाधिकारी असतील, राज्याचे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सचिव असतील, सर्वांकडे पाठपुरावा करून वेंगुर्ला हे या ठिकाणी सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे, वेंगुर्ल्याचा विकास सातत्याने व्हायला पाहिजे, याच्यासाठी वेगवेगळ्या योजनेचा निधी हा आम्ही वेंगुर्ल्यामध्ये नुसताच आणला नाही, तो परिपूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. आणि आपण जर पाहिलं तर वेंगुर्ला शहरामध्ये स्वच्छतेमध्ये परत एकदा आपण नंबर मिळवला. वेंगुर्ल्यामधले रस्ते अतिशय चांगले आहेत, परंतु पाऊस लवकर आल्यामुळे त्या ठिकाणी रस्त्यांचे जे 5 कोटीचा निधी होता तो खर्च झाला नाही. आणि मला खात्री आहे हे सर्व पाहता वेंगुर्ला शहरातील आमचे जे नागरिक आहेत, मोठ्या सहभागामध्ये महिला वर्ग आहे, मच्छीमार समाज आहे, सर्व समाजातील लोकांना एकत्र करून दीपकभाई केसरकर यांनी जी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे पिंटू गावडेसारखा एक सर्वसामान्य कुटुंबातील मनुष्य जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात राहून लोकसेवा करणं, आरोग्याची सुविधा असेल ती अतिशय जोमानं, आपण एक कार्यकर्ता आहोत, आपण एक नागरिक आहोत, म्हणून जो कोणत्याही पक्षाचा न बघता सातत्याने जो कोण मला हाक मारेल त्याला वेळोवेळी जाऊन रात्री 12 वाजो पहाटे 3 वाजोत सर्व उपाययोजना जेवढ्या आपले शक्य होईल तेवढं काम सातत्याने पिंटू गावडे करतायत. म्हणूनच दीपक भाईंनी त्या ठिकाणी त्यांना ती उमेदवारी दिलेली आहे. माझ्या पक्षाचे 20ही उमेदवार हे अतिशय सक्षम आहेत आणि मला खात्री आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे ध्येय होतं, सातत्याने सर्व समाजातील लोकांना न्याय दिला पाहिजे आणि अशाच पद्धतीचा न्याय हा शिवसेना पक्ष गेली अनेक वर्ष बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्ष 56 सालापासून सर्वसामान्यातील कुटुंबाला न्याय दिला पाहिजे, मराठी मनुष्य ह्या ठिकाणी जगला पाहिजे, मराठी माणसाला पुढे आणलं पाहिजे. याच्यासाठी मुंबईमध्ये राहून जो त्या ठिकाणी त्यांनी प्रत्येकाच्या मागे उभे राहिले त्याच पद्धतीनं 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारे हे शिवसेना पक्ष आहे. आपण सर्वसामान्यांच्या प्रत्येक कामासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, सरकार असो किंवा नसो, परंतु सर्वसामान्यांचा प्रश्न मिटला पाहिजे. आरोग्याचा प्रश्न असेल, गोरगरीब जनतेचा प्रश्न असेल आणि मला खात्री आहे ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर वेंगुर्ल्यातील जनता ही दीपक भाईंच्या मागे खंबीरपणे उभे राहील आणि माझ्या पक्षाचा नगराध्यक्ष असेल, माझ्या पक्षाचे नगरसेवक असतील, हे सर्वच्या सर्व निवडून येतील याची मला खात्री आहे.
आतापर्यंत महायुती म्हणून वेंगुर्ल्यात अनेक विकास कामं तुम्ही केलेली आहात. आता स्वतंत्र स्वबळावर तुम्ही लढता आहात, तर याच्या पुढील तुमचा या महायुती संदर्भात जर नसली तरी आता याच्या पुढील तुमचे काय मुद्दे असतील?
कसं आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आम्ही ज्या पद्धतीनं या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या जिल्ह्याचे आमचे सर्वेसर्वा आमच्या पक्षाचे दीपकभाई केसरकर असतील, जो आदेश केसरकर साहेब देतील आम्हाला खात्री आहे जरी ह्या ठिकाणी महायुती असली तरी आज आपण मैत्रीपूर्ण अशी लढत लढतो आहे. आपण शेवटपर्यंत ही युती होईल याच्यामध्ये होतो, परंतु युती झाली नाही. प्रत्येकाचं काही वैयक्तिक काही निर्णय असतात. सातत्याने आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये याच्याकरता त्या त्या पक्षाने आपापल्या कार्यकर्त्या, कारण ही निवडणूक ही आमदारची निवडणूक नाही, ही खासदारांची निवडणूक नाही, ही जनतेतल्या प्रत्येक आपल्या नागरिकाची निवडणूक आहे. प्रत्येक नागरिकाला असं वाटतं की माझ्या विभागामधला, माझ्या प्रभागामधला नगरसेवक झाला पाहिजे, हक्काचा नगरसेवक झाला पाहिजे, जी काही कामं असतील ती माझ्याच वॉर्डमधल्या नगरसेवकाने माझी केली पाहिजेत. त्यामुळे आम्ही जरी या ठिकाणी महायुती जरी नसली तरी आम्ही या ठिकाणी अतिशय नम्रपणे या ठिकाणी लोकांच्या समोर जाणार आहोत. कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी आम्ही ही कोणावर करणार नाही. आम्ही निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही काय केलंय हे मांडणार आहोत, भविष्यामध्ये आम्ही काय करणार आहोत हे सांगणार आहोत. आम्ही कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही हे आमचं या ठिकाणी पक्का आहे.
निश्चितच आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष सुनील डुबे आहेत. तुम्ही सुद्धा या निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून उतरतात आणि काय रणनीती असेल आणि प्रचाराचे मुद्दे काय असतील आणि काय सांगाल?
वेंगुर्ल्याचा विकास हाच प्रामुख्याने प्रचाराचा मुद्दा असेल. भले युती झाली नाही तरी आम्ही मैत्रीपूर्ण ही लढत लढतो आहोत. सचिन वालावलकरांनी आता सांगितलं आहे, आमचं ध्येय हे फक्त विकासाचं आहे. मला एक सांगावं असं वाटतं, दीपक भाईंचा जो दृष्टिकोन आहे त्याबद्दल, वेंगुर्ल्याला बंदर होतं, जसं सावंतवाडीला तलाव होतं, पण ते शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सावंतवाडीचं तलाव होतं, त्यामुळे त्याला फुटपाथ केल्यानंतर किंवा लाईट केल्यानंतर त्याला एक वेगळं स्वरूप आलं. पण वेंगुर्ल्याच्या बाबतीत आम्ही पण खूप प्रयत्न केले की असं वेंगुर्ल्याच्या ठिकाणी मध्यवर्ती असं काही नव्हतं, बंदर होतं, बीच वेगळ्या भागात राहिले. पण दीपक भाईंच्या बुद्धिमत्तेला खरोखर सलाम केला पाहिजे. त्यांनी झुलता पूल म्हणजे जो नवाबाग आणि वेंगुर्ला मांडवीला जोडणारा जो ब्रिज केला, त्यामुळे वेंगुर्ल्याला पर्यटनदृष्ट्या एवढं महत्त्व आलं, त्याचे एवढे रील्स संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झाले, बाहेरून फोन यायला लागले. आणि वेंगुर्ल्याचं तुम्ही संध्याकाळी जर जाल तर ते उभं राहायला जागा मिळत नाही, गाडी लावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आता सायकल ट्रॅक, व्हायचा ट्रॅक, भरपूर अनेक गोष्टीचा पाठपुरावा सचिनने केला दीपकभाईंच्या माध्यमातून. रामेश्वर मंदिर 350 वर्षापूर्वीचं जुनं असं सर्वात जुनं रामेश्वर मंदिर होतं. त्या ठिकाणी बऱ्याचदा प्रयत्न आमचे चालू होते की काहीतरी रामेश्वरासाठी आपण या वेंगुर्ल्याच्या भूमीत जन्मलो तर रामेश्वराची संकल्पना त्याला पैसे मिळण्यासाठी भाईंच्या कानावर घातलं आणि भाईंनी तात्काळ पहिले 50 लाख दिले, नंतर 50 आणि आता जवळजवळ 2 कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. आणि सुशोभीकरण तलाव आणि रामेश्वर मंदिराचं सुशोभीकरण या ठिकाणी चालू आहे. आणि विकासाचा एक वेगळा मुद्दा घेऊन आमचा पक्ष या ठिकाणी उतरला आहे. दीपक भाईंचं नेतृत्व, या भूमिपुत्र आपले उदयजी सामंत या सर्वांच्या मार्गदर्शनातनं आणि एकनाथजी शिंदे वेंगुर्ल्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून एक मान्यता मिळते आणि त्यामुळे लोकांना हे सर्व माहिती आहे, लोक सुज्ञ आहेत आणि लोकांनी ठरवलं आहे. पिंटू गावडेसारखा एक तरुण जो सातत्याने लोकांच्या संपर्कात असतो, जो त्या ठिकाणी कुठलाही प्रसंग असो, मध्यंतरी एक होडी बुडाली बाबी रेडकर यांची आणि त्या ठिकाणी जे माणसं मृत झाली तर त्यावेळी घेतलेले कष्ट म्हणजे आम्ही सर्वांनी जो पण पिंटूचा त्याच्यात अति मोठा सहभाग होता आणि त्यानंतर त्यांचे अगदी ते त्यांच्या गावापर्यंत नेऊन मध्य प्रदेशमध्ये नेऊन ते त्यांचे मृतदेह सोडले आणि हे लोकांच्या मनात आहे आणि लोक हे जाणतात की असा एक तरुण ज्यावेळी मी पण नगराध्यक्षाच्या रेसमध्ये होतो, आपण ज्यावेळी पिंटूचं नाव आल्यानंतर मी त्या ठिकाणी क्विट केलं आणि नगरसेवक म्हणून राहिलो आणि आम्ही सर्वजण एक मताने एक दिलाने आमचा नगराध्यक्ष बसला पाहिजे, ही नगरपालिका आपली आली पाहिजे. मला वाटतं मी नगराध्यक्ष असताना पहिल्यांदा शिवसेनेचा नगराध्यक्ष बसला व ही आता सुवर्ण संधी आहे पुन्हा शिवसेनेचा नगराध्यक्ष बसण्याची आणि विकासाची गंगा वेंगुर्ल्यामध्ये आणण्याची, आणि ती निश्चितपणे आम्ही साध्य करू.
निश्चितच. <clears throat> त्याचप्रमाणे शहर प्रमुख उमेश हेरम ज्यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत वेंगुर्ले शहरात संघटना बांधणी झाली ते आपल्यासोबत आहेत. आज प्रचाराचा शुभारंभ केला आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया असेल?
शिवसेना पक्षाच्या वतीने वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीला सामोरे जाताना या ठिकाणी दीपक भाईंच्या मार्गदर्शनाखाली आज सचिनजी वालावलकर तसेच आमचे तालुका प्रमुख नितीनजी मांजरेकर यांच्याही मार्गदर्शनाखाली या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. आज श्रीदेव रामेश्वर, श्रीदेवी सातेरी, स्वामी समर्थ यांचे आशीर्वाद घेऊन आमचे 20ही नगरसेवक आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार पिंट्या गावडे यांनी आशीर्वाद घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत. वेंगुर्ले शहरामध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून काम करत असताना मी शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी मागची 3 वर्ष वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये कुठल्याही प्रकारचे नगरसेवक किंवा नगराध्यक्षाची बॉडी नव्हती. त्यावेळी प्रशासन काम करत होतं आणि दीपक भाई आणि सचिनजी वालावलकर यांच्यामार्फत आलेला जो निधी होता तो वेंगुर्ले शहराच्या विकासासाठी कशा प्रकारे नियोजन करायचं, फाउंडेशन लेवलला कशा प्रकारचं लोकांमध्ये जाऊन काम करायचं आणि तो आलेला निधी कशा प्रकारे खर्च करून लोकांचं समाधान होईल असं काम करायचं, हे आम्ही सतत बघत होतो आणि तशा प्रकारचं काम आम्ही या वेंगुर्ले शहरामध्ये केलेलं आहे. आणि हे काम केल्यानंतर यावर्षी थोडंसं पावसाळा 15 दिवस अगोदर आलात आणि आत्ताच वालावलकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही कामं ही शिल्लक राहिलेली होती, परंतु यावर्षी पाऊससुद्धा थोडा उशिरापर्यंत चालू राहिला. आता पाऊस गेल्यानंतर तीसुद्धा रस्त्याची कामं या ठिकाणी वेंगुर्ले शहरामध्ये सुरू झालेली आहेत. त्यामुळे तोही जो काही निधी होता, ती जी रखडलेली विकास कामं होती तीसुद्धा आता या ठिकाणी मार्गी लागणार आहे. आणि या ठिकाणी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर पुढचं व्हिजन आहे. वेंगुर्ले शहरासाठी काय केलं पाहिजे हे आम्ही आज ठरवलेलं आहे आणि तशा प्रकारचं आम्ही काम करणार आहोत. कारण वेंगुर्ले शहर हे फक्त पर्यटन आणि पर्यटनाच्या दृष्टीनेच विकसित होऊ शकतं हे दीपक भाईंनी फार वर्षापूर्वी ओळखलेलं होतं आणि तेव्हापासून त्यांचं नियोजन चालू होतं. म्हणूनच आज आम्ही बघतोय की वेंगुर्ले शहरातील बंदर हे आमचं असं एक मोक्याचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त कसा विकास करता येईल, पर्यटन कसं आकर्षित करता येईल, येथील बाजारपेठ कशी सुधारली जाईल, युवकांना कशा प्रकारे रोजगार मिळवता येईल, हे सर्व व्हिजन आमच्या डोळ्यासमोर आहे. त्याप्रमाणे अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत. या ठिकाणी वेंगुर्ले शहराला लागून एक खेडं असं गाव आहे, त्या गावामध्ये वडखोल या गावामध्ये सुद्धा या दीपकभाईंच्या माध्यमातून बरीच वर्ष रखडलेली कामं आज पूर्ण होताना दिसत आहेत आणि त्या गावामध्ये सुद्धा काहीतरी पर्यटनदृष्ट्या झालं पाहिजे हे सुद्धा दीपकभाईंचं व्हिजन असल्यामुळे त्या ठिकाणी वॉटर पार्कसारखं एक प्रेक्षणीय असं त्या ठिकाणी पर्यटनदृष्ट्या विकसित करण्याचं दीपकभाईंचं स्वप्न आहे आणि ते सुद्धा दीपकभाई पूर्ण करतील याची मला खात्री आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार पिंटू गावडे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर आताच सचिनजी वालावलकर किंवा सुनील डुबे यांनी सांगितलं आहे, मी सुद्धा नगराध्यक्षाच्या उमेदवाराचा दावेदार होतो, परंतु त्यांचं नाव जेव्हा समोर आलं तेव्हा एक पाऊल मी सुद्धा मागे जाऊन मी नगरसेवकासाठी लढण्यास इच्छुक झालो. आणि पिंटू गावडे यांच्याबद्दल तर सांगितलंय की रात्रंदिवस समाजसेवा करणं, स्वतःचे कामधंदे बाजूला ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी करून ते सुद्धा या विकासासाठी कायम झटत असतात. या सर्व गोष्टीचा विचार करता वेंगुर्ल्यातील नागरिक हे आमच्या पक्षाच्या मागे आहेत, आमच्या पक्षाला त्यांचं सहकार्य आहे आणि त्यातूनच आमचे सर्वचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील याची मला खात्री आहे.
निश्चितच वेंगुर्ले शहराचा सर्वांगीण विकास आणि भरघोस असा निधी देण्याच्या उद्देशाने शिवसेना मैदानात उतरलेली आहे. सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे या ठिकाणी आज रिंगणात आहेत. महिला वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात आज प्रचारात उतरलेला आहे आणि या वेंगुर्ला शहराच्या महिला शहर प्रमुख म्हणून ज्यांनी काम बघितलेलं आहे त्यासुद्धा नगर परिषदेच्या आज रिंगणात आहेत. उमेदवारी त्यांना दिलेली आहे. काय प्रतिक्रिया असेल, काय सांगाल, आज सुरुवात झालेली आहे प्रचाराला?
आज नगरसेवक म्हणून जरी वेंगुर्ला शहराची निवडणूक मी लढवीत असले तरी गेली काही वर्ष मी वेंगुर्ला शहराचे शहर प्रमुख म्हणून काम केलेलं आहे आणि ते काम बघता मी एवढंच म्हणेन की या मतदारसंघाचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांनी नेहमीच वेंगुर्ला शहराला विकास निधीच्या बाबतीत एक झुकतं माप दिलं आणि कोणती विकास कामं झाली हे आमचे वालावलकर साहेब असतील, डुबळे सर असतील, आमचे एरम साहेब असतील यांनी आपल्याला सांगितलं. म्हणजे त्यांची कामं जर सांगायला गेलो तर एक दिवस अख्खा कमी पडेल असं काम त्यांनी वेंगुर्ला शहरामध्ये केलं आहे. आणि शांतता, संयम आणि संघर्ष म्हणजेच आमचे आमदार दीपकभाई केसरकर जी शांतता त्यांनी या मतदारसंघामध्ये गेली 15 वर्ष ठेवलेली आहे, जे शांततेचं आणि सौख्याचं वातावरण त्यांनी या मतदारसंघामध्ये ठेवलेलं आहे तेच ठेवण्याचं काम आमचे पूर्ण सर्व आमचे नगराध्यक्ष असतील, आमचे नगरसेवक असतील, ते ठेवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, जेणेकरून वेंगुर्ला शहराची जनता ही शांतपणे सुखाने आपलं जीवन जगू शकेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज महिला शहर प्रमुख म्हणून मी काम करत असताना आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आमचे प्रेरणास्थान माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या योजना महिलांसाठी लागू केल्या, मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, जी स्त्री पुरुष दोघांनाही लागू होती, ज्या योजना महाराष्ट्र सरकारने नागरिकांसाठी लागू केल्या, त्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या वेंगुर्ला शहरातील आमच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत, मी आज आवर्जून नाव घेईन, मी जसं शहर प्रमुख म्हणून काम केलं तसं आमच्या उपशहर प्रमुख मनाली परब, आमच्या अल्पसंख्याक शहर प्रमुख शमाना शेख मॅडम या आमच्या तिघांच्या नेतृत्वाखाली आणि पूर्ण संघटनेच्या नेतृत्वाखाली आम्ही वेंगुर्ला शहरातील सर्व महिलांचे फॉर्म या योजनेच्या माध्यमातून भरून घेतले आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही योजना कशी पोहोचता येईल यासाठी पूर्णपणे आम्ही सहभाग घेतला. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की जे काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केलंय, महायुतीने केलंय, आजचे आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या योजना लागू होत आहेत आणि आमचे आमदार दीपकभाई केसरकर, आमचे उदय सामंत साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली जी जी कामं नागरिकांसाठी ज्या ज्या काही सोयीसुविधा उपलब्ध झाल्या त्या निश्चितपणे नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि शहर प्रमुख म्हणून मी सांगेन की वेंगुर्ला शहरातील महिलांना तर अनेक आरोग्याच्या बाबतीत समस्या आहेत की अगदी महिलांची डिलिव्हरी जरी असेल तरी महिलांना कुडाळ आणि सावंतवाडी शहरामध्ये जावं लागतं. तर मी जेव्हा नगरसेवक होईन किंवा माझ्या इतर ज्या महिला प्रतिनिधी असतील, आमचे इतर नगरसेवक असतील, तर मी आवर्जून या गोष्टीचा पाठपुरावा करेन की महिलांना इतर कोणत्याही शहरात न जाता आपल्या वेंगुर्ला शहरामध्ये महिलांना सर्व प्रकारच्या सुविधा कशा उपलब्ध होतील आणि महिलांसाठी एक रोजगार कसा उपलब्ध होईल, कारण चूल आणि मुली संकल्पना तर दूर झाली, त्यामुळे महिलांना सक्षम करण्याचं काम निश्चितपणे शिवसेना करेल आणि त्यासाठी आमचे आमदार दीपकभाई केसरकर, आमचे सर्वे सर्व वालावलकर साहेब निश्चितपणे आमच्या पाठीशी उभे राहतील. त्यामुळे श्रीदेव रामेश्वराच्या आशीर्वादाने, श्रीदेवी सातेरीच्या आशीर्वादाने आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने वेंगुर्ला नगर परिषदेवर शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणतीही मला शंका नाही. आम्हा सर्वांना विश्वास आहे की आम्ही सर्वजण निवडून येऊ आणि त्याबद्दल मला पूर्णपणे खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. सर्वसामान्यांचा चेहरा घेऊन शिवसेना आज मैदानात उतरलेली आहे. प्रचार यंत्रणा सुरुवात करत आहे. नागेश गावडे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि ते सुद्धा आत्ताच सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा चेहरा म्हणून त्यांची ओळख आज संपूर्ण वेंगुर्ला शहरामध्ये आहे आणि आज प्रचाराला सुरुवात झाली आहे. पुढे ज्याप्रमाणे प्रचार यंत्रणा राबवण्यात येईल त्याप्रमाणे कशाप्रकारे शिवसेनेला प्रतिसाद मिळतो हे पुढच्या काळात स्पष्ट होणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.